काही कलावंत आपल्या समेत आहेत. दादा, किती वाजता खेळ चालू होणार आता?
संध्याकाळी 8, 8:30 वाजेपर्यंत होईल सर.
तुमचं नाव काय?
विनोद अवसरीकर.
काय काम करता?
कंपनीत मी सोंगाडे आहे.
आता हा तमाशा घोडेमाळेगावला होता, त्र्यंबकेश्वरला आलेला आहे. हा तिकिटावरचा खेळ आहे. आम्ही बाहेरून पाहत आलो. या तिकिटाचा खेळामध्ये तिकीट गेलं तर ठीक आहे, नाही गेले तर?
तिकीट गेलं तर आम्हाला पैसे मिळतील, आम्हाला मिळणार म्हणजे मालकाला मिळतील, आम्हाला रोज मिळेल. आणि जर तिकीट नाहीच गेलं तर मग मालकाला पैसे नाहीत, आमचा पगार थांबला.
नैराश्य येतं का?
नैराश्य येतं म्हणजे काय, पैसे नाहीत का आपण करतो काय?
हे जे तमाशाचं जीवन आहे, रोज एका गावाला जायचं, रोज एका ठिकाणी राहायचं, दुसऱ्या दिवशी तंबू उचलायचा आणि जायचं, किती वर्षापासून आहे?
ही या कंपनीची तिसरी पिढी आहे. म्हणजे तमाशा हाच 16व्या शतकातला आहे. मुळात तमाशा हे क्षेत्रच 16व्या शतकातलं असल्यामुळं या तमाशाची ही तिसरी पिढी आहे. म्हणजे कैलासवासी तुकाराम खेडकरचं पांडुरंग मुळे मांजरवाडीकर, तुकाराम खेडकर यांचे चिरंजीव रघुवीर खेडकर यांची कंपनी वेगळी आहे आणि पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचा नातू म्हणजे आविष्कार मुळे, जे आता कंपनीचे संचालक आहेत, जे कंपनी चालवतात, ही तिसरी पिढी आहे सध्या तरी.
तुम्ही काय सोंगड्या म्हणून काम करता? किती वर्षापासून?
38 ते 39 वर्ष झाली.
या क्षेत्रामध्ये आहे. कसा आहे कालचा तमाशा, आजचा तमाशा, 39 वर्षातला प्रवास काय सांगाल?
गेल्या 10 वर्षाच्या कालखंडापासून म्हणजे सांगायला दुःख वाटतंय की आम्ही या पलीकडल्या 10 वर्षापूर्वी जो तमाशा करत होतो, जी तमाशाची भूक होती, ती तमाशाची भूक आता आमची भागत नाही. एक कलाकार म्हणून भूक भागत नाही.
कारण
प्रेक्षक तसं राहिलं नाही, सगळंच काही प्रेक्षक राहिलं नाही. म्हणजे आम्हाला जे हवंय, आम्हाला जे करायचंय प्रेक्षकांपर्यंत ते पोहोचतंय की नाही माहीत नाही. खूप अभ्यास करतोय आम्ही, ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पण आता आलेल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून, तुमच्याकडे युट्यूबचं माध्यम आहे, मोबाईल आहेत, टीव्ही आहे, टीव्ही चॅनलवर विविध प्रकारचे कार्यक्रम आहेत, लोक ते घर बसले बघतायत. आणि मग तिकीट काढून ही महाराष्ट्राची लोकसंस्कृती जपणारा तमाशा हा बघायला लोकांना संकोचपणा वाटतो की पुन्हा एकदा जातीवादावर नेऊन ठेवतोय, याचा अजून काही गणित सुटलेलं नाही.
आता आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर तमाशामध्ये जसा नाविन्यपूर्ण बदल व्हायला पाहिजे असा बदल तुम्ही कलावंत का करत नाहीये? जेणेकरून की बाबा ती गणगवळण तेच डायलॉग असतात, त्याच्यामध्ये चेंज का होत नाही?
एक कलावंत पत्रकाराला असा प्रश्न विचारू शकतो का की तुम्हाला तमाशातला काय बदल हवा आहे?
बदल असा हवा आहे की समजा आपण जी गणगवळण तुम्ही करतात श्रीकृष्णाची, त्याच्यामध्ये सरदार तेच गाणे म्हणत असतो, गण तोच असतो, किंवा जी मावशी म्हणून पात्र केलं जातं, शब्द तेच तेच असतात प्रत्येक तमाशामध्ये. तर याच्यामध्ये काय चेंज करता येईल का नाही?
शेतकऱ्यानं शेतात जेव्हा प्रथम बाजरीचं पीक घेतलं, बाजरी हे धान्य घेतलं, तेव्हापासून त्या पिढीपासून आपण त्याला बाजरी म्हणतोय. म्हणजे आपल्या आजीनं, पणजीनं, आपल्या आईनं, आता आपल्या मिसेसनं बाजरीच म्हणत आलो ना त्याला. त्या बाजरीला आपण वेगळं नाव देऊ शकतो का? मग तमाशा हा तमाशाच्याच पद्धतीने होईल ना. कृष्ण तो त्याचेच गण म्हणेल ना, त्या गणपतीचेच गण म्हणेल ना. कृष्णाच्या ज्या गवळणी आहेत, ज्या संप्रदाय पंथातल्या गवळणी आहेत, फक्त चाली वेगळ्या आहेत. आज जे तुम्ही त्र्यंबकेश्वरमध्ये ज्या गवळणी ऐकताय, या चित्रपटातल्या वेगळ्या चालींवर गवळणी आहेत. या कृष्णाची महती सांगणाऱ्या ज्या गवळणी आहेत, या तमाशातला अविभाज्य प्रकार आहे. तो बदली केला तर तमाशाचं नावच बदली करून टाकावं लागेल ना. म्हणजे आपण जे चार भिंतींचं घर म्हणतो त्यापेक्षा स्लॅबचा बंगला म्हणलं तर काय हरकत आहे का? पण नाही म्हणू शकत ना. आपण कौलारू घरच म्हणणार आहे, स्लॅबचा बंगला म्हणणार आहे. मग तमाशाला तमाशाचं वास्तव्य आहे, ते जे नाव आहे ना ते नाव तसंच राहू द्या आणि आहे त्याच पद्धतीनं ते काळाच्या आड जाऊ द्या. याच्यात काही नाविन्य कराय नका लावू.
नाही नाही, माझं काय एक मी जनतेचा आवाज म्हणून हा प्रश्न केलाय की जो आजचा पूर्वीचा जर तमाशा पाहिला गेला तर हलगी ढुलकी तुंतुण्याचा तमाशा होता, त्या तमाशामध्ये आता बदल होऊन बरीचशी वाद्य पण बदलली गेलेली आहेत. जो काही जुना सवाल जबाब असायचा हे आता तमाशांमध्ये दिसत नाहीयेत.
तमाशातला बाज बदललाय. जेव्हा बाज बदलला त्याच्या अगोदर प्रेक्षक बदललाय. प्रेक्षक बदलला म्हणून बाज बदललाय, बाज बदलला म्हणून प्रेक्षक बदललेला नाहीये. पहिला मुद्दा आहे, प्रेक्षक बदलला. तुमच्याकडं मी पहिलेच सांगितलं, तुमच्याकडे इतक्या गोष्टी आल्या तुमच्या दारापर्यंत. ब्लॅक अँड व्हाईट जेव्हा जमाना होता, 75-70 mm चा जे आपण पडदा म्हणतो, चित्रपट म्हणतो, पिक्चर म्हणतो, टीव्ही, तो जोपर्यंत कुणाच्या घरात नव्हता तोपर्यंत या क्षेत्राला चांगली चलन होती. आज प्रत्येकाच्या घरात रंगीत टीव्ही आला. रंगीत टीव्हीचा फ्लॅट सिस्टीम झाली 52-52 इंचाची, 50-50 हजार रुपयाची, नुसता भिंतीला चिटकावलं तरी चालतं. ही जी उन्नती झाली ना, या उन्नतीमुळे खऱ्या अर्थाने ही महाराष्ट्राची लोककला मागे पडत गेली, दुसरं नाही काही. प्रेक्षक बदलला म्हणून या लोककलावंतांना त्यांची स्वतःची कला सादर करण्याचा प्रयत्न केला, ते बदललं. म्हणजे ढोलकी ढोलकी आहेत जाग्यावर, पण त्याच्याबरोबर ऍक्टोपॅड आलं का? तर तुमचा आता जे आवाज ऐकता बाजूला, हा डीजेचा काळ आहे. रोज ढोलकीवरची गाणी कोण ऐकतो? ऐकाल का तुम्ही तरी? बरं, आर्गन आला, पायपेटी होती, पायपेटी वाजवणारा आर्गन जो वाजवतो तो मास्तर तमाशाचा, आजही ती पायपेटी वाजवेल, पण तिचे स्वर तुमच्या कानापर्यंत जाऊन तुम्ही तिथून नको नको म्हणण्यापेक्षा आर्गन वाजवलेलं बरं.
असं काय का
तमाशाच्या तुमच्या भरपूर कालावधीमध्ये काही दुःखद प्रसंग आठवतो एखादा?
भरपूर, म्हणजे वैयक्तिक आहेत, फडाचे आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत.
एखादा
कुणाचा, फडाचा की माझा?
तुमचा सांगा, फडाचा सांगा.
नाही, माझा तसे भरपूर आहेत. आम्ही कलावंत हे सगळं उपभोगत असताना पण काही गोष्टी आमच्या फडाच्या आहेत. आम्ही हे सगळं हे कुटुंब आहे, अनेक गावची, अनेक जातीचे, अनेक पंथाचे, अनेक धर्माचे लोक आहेत, पण या कणातीच्या आतमध्ये आल्यावर आम्ही सगळे एकमेकाला आम्ही आमचं म्हणतो, हे कुटुंब म्हणतो. इथे आई मिळते, इथे वडील मिळतात, भाऊ मिळते, भाऊजाई मिळते, बहीण मिळते, इथं हवं प्रेम पण मिळतं, पण ते प्रेम इतर ठिकाणी मिळतं ते नाही. आपल्या कुटुंबात जे आपल्याला प्रेम मिळतं ते सर्वांगीण प्रेम इथं पण मिळतं. इथं जर कुणाचं डोकं दुखलं आणि शेजारच्या माणसाला सांगितलं माझं डोकं दुखतंय, तर जेवढं आई माया करते तेवढ्याच मायेने एखादी स्त्री आमच्या जवळ येऊन आमच्या डोक्याला बाम लावते, ती डोकं दाबते. एखादा शेजारचा सहकारी कलाकार असेल तर तो आम्हाला दवाखान्यात घेऊन जातो, त्यावेळेस बापाची आठवण येते, भावाची आठवण येते. या सगळ्या गोष्टी इथं घडतात. कधी कधी आम्ही रात्रीचा कार्यक्रम संपल्यावर या 6 टायरच्या गाडीवर मग झोपतो आणि जाताना अचानक एखाद्या ड्रायव्हरला डुकली आली, समोरची गाडी अंगावर आली, ऍक्सिडेंटचे प्रमाण जास्त होतात, तेव्हा जीव मुठीत घेऊन हे जे प्रसंग खूप वेळा घडलेले आहेत ते पुन्हा पुन्हा तेच सांगून काही फायदा नाहीये. पण असे प्रसंग आहेत दुःखाचे, सुखाच्या वाटा आहेत तर दुःखाच्याही वाटा आहेतच.
आजच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रत्येक वेळेस प्रेक्षकांना सांगायचं, प्रेक्षकांनी काय ऐकायचं आमचं, काही सांगायचं नाही प्रेक्षकांना. तुमच्या माध्यमातून प्रेक्षकांना काहीच सांगू शकत नाही बाबा हो. एवढंच सांगतो की महाराष्ट्रातली मराठी भाषा साता समुद्राच्या पलीकडं नाही, मुंबई सुद्धा तिन्ही जागेनं व्यापलेली आहे. पहिलं लक्षात ठेवा, मुंबईच्या बाहेर पडला तर तुम्ही कर्नाटक, कोल्हापूरच्या बाउंड्रीवर गेला तर कर्नाटकी, गुजराती, MP UP ला गेला तर त्यांची भैयाची भाषा मराठी महाराष्ट्रातच आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपतींना तयार करून दिलेले हे गड किल्ले आणि मराठी भाषा जर जपायची असेल तर पहिलं प्रथम तुम्ही लोककलावंतांना जपा, कारण लोककलावंतांच्या माध्यमातून या महाराष्ट्राचा इतिहास तुम्हाला कळणार आहे. नाही तर हा इतिहास एक वेळेस पुस्तकाच्या पानावर बंदिस्त झाला तर झाला.
जुने तमाशा कलावंत होते, कुणाला आदर्श मानला तुम्ही?
जुन्या तमाशा कलावंतामध्ये मी जे काम करतो आता सोंगाड्या, तर माझी दोन प्रकारची पार्ट आहेत. मी सोंगाड्या करतो तर माझे गुरु आहेत सुधाकर पोटे साकुरीकर, जे नारंगावला आहेत. आणि मी कधी कधी सोंगाड्यातला जो अभिनय करतो ते ज्यांना मी आदर्श मानतो, गुरु वेगळा आणि आदर्श वेगळा. माझे आदर्श समोर बसलेले आहेत गुड्डन भाई व्यापारी बेल्लेकर,
त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही कला सादर करता आणि सुधाकर पोटे यांच्याकडून तुम्ही सोंगाड्याचं गुरु तुमचे इथे आहेत.
गुरु माझे.
आज हा तमाशा हे एका ठिकाणी लागला जातोय, हा उद्या परत दुसऱ्या ठिकाणी जात असतो. हे जीवन कसं वाटतं?
रोजचं बदलतं जीवन आहे. ज्या गोष्टीचा आपण अट्टहास केलाय, ज्या गोष्टीसाठी आपण करतोय, कसं आहे सर बरं का, नोकऱ्या नाहीयेत आता, नोकऱ्या नाहीयेत. आता जी तमाशा तुम्हाला जी पिढी दिसते ना, ही सर्वांगीण विकास झालेली पिढी आहे, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातून आलेली पिढी आहे. बाप करतोय म्हणून मुलांनी करावा तो काळ गेला. आता जी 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 पिढी आहे ती सगळी शिकलेली आहे, 12वी आहे, 13वी आहे, 15वी आहे, नोकऱ्या नाहीत, अंगात परमेश्वराने दिलेली कला आहे, त्या कलेच्या माध्यमातून आता या स्टेजवर जी मंडळी आहेत, त्या पद्धतीची आहेत. त्यामुळे एक हुरूप आहे आणि मनात एक आहे की पैसे मिळत आहेत, चलते का नाम गाडी.
शिक्षण किती झालंय?
चौथी नापास आहे.
एवढं ज्ञान,
सामाजिक तत्व, समाजात फिरण्याचा उपयोग आणि वाचनाची आवड.
इतके विद्वान कलाकार एका तमाशामध्ये काम करतात.
मोकळ्या वेळात
तसं जर पाहायला गेलं तर फकीरा ही अण्णाभाऊ साठेंची कादंबरी खूप छान कादंबरी आहे आणि तमाशा कलावंतांकडं आज आपण पाहताना थोडंसं वेगळ्या नजरेने पाहतो, परंतु विद्वत्ता, ज्ञान त्यांच्या अंगी कसं आहे, एका सुशिक्षित असू द्या किंवा चांगल्या माणसाच्या उशाला फकीरासारखी कादंबरी असेल असं मला वाटत नाही.
वाचन चालू असतं.
परंतु या तमाशाच्या रावटीमध्ये हा कलावंत फकीरा कादंबरी वाचतोय म्हणजे ज्ञानाचं भांडार आज त्याच्याजवळ आहे. अण्णाभाऊ साठे असे लेखक आहेत की त्यांच्या कितीतरी कादंबऱ्या वाचल्या तरी ते ज्ञानात भर टाकणाऱ्या असतात. आपण या तमाशाच्या रावटीमध्ये दिलखुलास विनोद अवसरीकर यांच्याशी आपण बोललेलो आहोत. तमाशातलं जीवन परखड त्यांनी मांडलेलं आहे. काही सडेतोड चर्चाही त्यांनी आपल्याशी केलेली आहे. त्र्यंबकेश्वरवरून पांडुरंगमुळे तमाशा पार्टीमधून मी गणेश चोरे, शिवनेरी संवाद, त्र्यंबकेश्वर.